आपण या प्लॉटला साधारण केरन टेक्नॉलॉजी वापर सुरू केला होता पहिल्यांदा, बरोबर? आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव योगेश प्रकाश आव्हाड, राहणार धुळवड, पोस्ट पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
या प्लॉटवर आपण लागवडीच्या दिवशी आम्ही आलो होतो, बरोबर ना?
हो.
साधारण 25 तारखेला.
हो.
तर आपण काय प्रोसेस केली होती लागवडीच्या वेळेस?
त्या टायमाला आपलं बॉस नावाचं होतं एक प्रोडक्ट. तर ते ट्रे भिजून आणि तेव्हा लागवड करायला लावली होती तुम्ही.
बरं, मग आता ते ते म्हणजे ते ट्रे बुडून लावल्यामुळं काय फरक पडला बरं?
तर माझ्याबरोबर माझ्या मित्रांनी लागवड केलेली आहे. तर माझे 8,000 रोपं आहे. तर माझे रोप जवळपास 2 ट्रे लागले मला सांधायला. आणि माझे जे जोडीदार आहे त्यांना जवळपास 5-5, 6-6 ट्रे लागले एवढेच रोप.
म्हणजे रोप डम्पिंग होण्याचं प्रमाण कमी झालं, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि रोपाला आता हे साधारण बाळ कसं आहे बरं, हे दाखवा बरं. आता किती दिवसात झाला प्लॉट?
या 25 तारखेची लागवड आहे.
14 दिवसात झाला, बरोबर ना? आता आपण साधारण <clears throat> दुपारच्या टायमाला व्हिडिओ काढतोय आणि प्लॉट कसा दिसतोय बरं आता?
मस्त.
बरोबर ना?
हो.